Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
रिक्षा चालकाचा अपहरणाचा प्रयत्न, प्रसंगावधान राखत विद्यार्थिनीने केली स्वतःची सुटका. भिवंडी शहरातील शांतीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील रामनगरमधील साईबाबा मंदिराजवळील नवजीवन हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या मुलीला शाळेत जायला उशीर झाला म्हणून तिने रिक्षाला हात दाखवला व रिक्षात बसली. रिक्षा शाळेजवळ आल्यावर रिक्षा चालकास रिक्षा थांबवायला सांगितल्यानंतर ही त्यानं रिक्षा न थांबवता पुढे नेली. त्यामुळं त्या मुलीनं आपली हुशारी व हिंमत दाखवत आपल्या शाळेच्या बॅगेतील कंपास पेटीमधील असलेले कर्कटक काढून रिक्षा ड्रायव्हरला मारलं. त्यामुळे रिक्षा चालकानं रिक्षा हळू केल्यानं सदर मुलीनं उडी मारून शाळेत पळ काढून आपली सुटका करून घेतली. घडला प्रकार मुलीनं घरी गेल्यानंतर आपल्या आईवडिलांना सांगितला. आईवडिलांनी तात्काळ याबाबत शांतीनगर पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात रिक्षा चालक व इतर एका तरुणाविरोधात अपहरणाचा गुन्हा नोंदवला असून पुढील तपास शांतीनगर पोलीस यंत्रणा करते.
रामनगर नवजीवन स्कूल आहे शांतीनगर पोलीस हद्दीमध्ये. त्या ठिकाणी दहावीत शिकणारी एक मुलगी नऊ तारखेला दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान शाळेत जाण्यासाठी जात असताना सा साईबाबा मंदिरजवळ तिने एका रिक्षाला हात दाखवला आणि त्या रिक्षामध्ये बसली. तिला शाळेजवळ उतरायचं होतं, परंतु त्या रिक्षाचालकानं शाळेसमोर रिक्षा न थांबवल्यामुळे ती मुलगी घाबरली आणि तिनं तिच्याकडील कर्कटक त्या रिक्षावाल्याला मारलं आणि रिक्षा थांबल्यानंतर तिने उडी मारून शाळेत निघून गेली. परंतु रिक्षावाल्यांचा तिला पळवून नेण्याचा उद्देश असावा अशा प्रकारची तक्रार आमच्याकडे दिल्यामुळे आम्ही त्यामध्ये अपहरणाचा गुन्हा, प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये रिक्षाचालक अज्ञात आहे, परंतु आम्ही त्या भागातील तपास करून वेगवेगळे सी सी टी व्ही कॅमेरे पाहून रिक्षाचा शोध घेत आहोत.